निवडणुकीचा पहिला टप्पा संपला, दुसरा टप्पा संपला, आता अंतिम टप्पा संपला. नेहमी दादा, मनोज दादा असतील, धैर्यशील दादा असतील, ते नेहमी सतत आपल्या भाषणात सांगतायचे की हा ना करता आमदार आहे, ना करते आमदाराला एकदा घरी बसवायचं, त्याशिवाय मनोजदादा निवडून येणार नाही. ही गोष्ट खरी आहे. हा ना करताच आमदार आहे. मी एक गोष्ट या ठिकाणी सांगणार आहे आवर्जून, कारण 2014 साली अपक्ष निवडणूक लढताना मी त्यांच्याबरोबर होतो, काम केलं, जबाबदारीने काम केलं. बाळासाहेब पाटील त्यावेळेला 42,000 मतांना निवडून आले. निवडून आल्यानंतर त्यांचे माझे संबंध चांगले, मी जबाबदारीनं काम केलं होतं त्यांच्याबरोबर. त्यांना मी एकच काम सांगितलं आणि मी जे सांगतोय त्यात एकही शब्द खोटा नाही. मी त्यांच्यासमोर रुजवात करायला केव्हाही रातच्या 12 वाजता तयार आहे. मी त्यांना एकच काय काम सांगितलं की आमदार साहेब, तुम्ही एक काम करा. एक रुटीनची कामं असतात, रस्ता होतो, गटार होतं, सगळं होतं. या कोरेगाव तालुक्यातला एक महत्त्वाचा विषय तुम्ही हातात घ्या. म्हणजे काय करायचं, दोन धरणाच्या पाटाचा विषय निघाला. मी त्यांना म्हणलं, 1985 साली शंकरराव जगताप असताना वेळूला पाणी परिषद झाली आणि त्या पाणी परिषदेच्या मागणीमुळं त्यावेळेला हा पाट आपल्याला कनेरखेडपासून संपूर्ण नागझरी, आरवी, मुळीकवाडीच्या वड्यात शेवट होता. म्हणजे कोरेगाव तालुका 100% ओलिताखाली येत होता. हा विषय त्यांच्यासमोर मांडला. मला म्हणजे आपल्याकडे काय प्रूफ आहे काय? म्हणलं 1.5 TMC पाणी शिल्लक आहे. त्यावेळेला गायकवाड साहेब एसी होते इरिगेशन आणि पाणी शिल्लक आहे. टेंडर निघाला होता, नकाशा तयार झाला होता, कामाची सुरुवात होणार होती. पण त्यावेळेला राजकीय वरच्या दबावामुळं ते काम थांबलं नाही, काम तसंच थांबलं. म्हणजे नकाशा कुठं आहे? मी सांगतो, त्यांचा कार्यकर्ता माझे मित्र आहेत, वेळूचे काकासाहेब जगताप. त्यांच्याकडे मी त्या नकाशा घेतला, त्यांच्याकडे नकाशा दिला आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत हे तुम्ही काम करा. हे काम जर झालं, या कोरेगाव तालुक्यातली जनता तुमचा घराघरात फोटो लावून आयुष्यभर तुमचं उपकार विसरणार नाही. म्हणजे चांगलं काम मला सांगितलं. मित्र, वस्तुस्थिती सांगतो, माझा नकाशा बी तिकडं, पाणी बी तिकडं. त्या माणसाकडे जमत नाही. मी खूप जवळनं बघितलंय, पाणी आणायला सुद्धा अंगात पाणी असं.
आज एक वेगळं वातावरण तयार झालेलं आहे. मला वाटत नाही की कुणाला काही सांगावं. परिवर्तनाची लाट इतकी प्रचंड आलेली आहे की ज्या ज्या गावात जावं, ज्या ज्या वस्तीत जावं, ज्या ज्या शहरात जावं, तिथं सारं तरुण वर्ग पण पेटून उठलेला आहे आणि महत्वाची पेटून उठलेली आहे माझी महिला भगिनी, कारण आज तिचा विचार करणारं सरकार इथं आहे. या माझ्या माता भगिनीचा विचार करणारा, तिला खऱ्या अर्थाने पुश करणारा, पुढे जा म्हणणारं सरकार आज आपलं आहे, महायुतीचं सरकार आहे. आणि आम्हाला सगळ्यांना आनंद झाला की भाजपचा इथं आम्हाला उमेदवार मिळाला आणि आमच्या मनातला तो उमेदवार मिळाला, तो म्हणजे आमचे मनोज दादा घोरपडे.
आज मगाशी कुणीतरी सांगितलं, खरंच आहे ते, की मी एक महिला मोर्चाचं काम करते गेली काही वर्ष, पण त्यावेळेला जिथं जिथं जाऊ ना आपल्या कराड उत्तरमध्ये, तिथं तिथं असंख्य महिला महिला मेळावे घेणारे आमचे मनोजदादाच आहे. वर्षानुवर्ष गेल्याही वेळेला ते अपक्ष म्हणून उभे राहिले, त्या वेळेपासून महिलांना ते एकत्रित करत राहिले. महिला आपण आहात आणि मी एक महिला आहे म्हणून हे बोलते की अत्यंत जबाबदारीने काही महिला महिला मेळावे केले. आणि महत्त्वाचं म्हणजे राजकारणाबरोबर समाजकारण खऱ्या अर्थाने 80% करणारा आमचा उमेदवार आहे, कारण त्यांनी प्रत्येकाची नस ओळखली, प्रत्येकाला काय पाहिजे ते ओळखलं आणि ते ते सढळ हाताने देत गेले, समाजासाठी देत गेले. हे आमचे आज मनोज दादा आहेत.
खरं तर या रहिमतपूरमध्ये ही सभा होत असतानाही खरं रहिमतपूरची सांगती सभा आहे आणि या रहिमतपूरमध्ये जेव्हा या ठिकाणी सांगती सभा होते त्या ठिकाणी तो उमेदवार विजयी झालेला असतो. हा इतिहास आहे. मला उपस्थित समोर असलेल्या सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांना एक विनंती करायची, गेल्या 2-2.25 वर्षामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सातारा जिल्ह्याचे तरुण तडफदार पालकमंत्री असतील, यांनी माझ्या पाठीवर व डोक्यावर हात ठेवला आणि आमचं आयुष्य बदलून गेलं. कदाचित 90 सालापासून राजकारण करत असताना राजकारणामध्ये काही मिळवायचं म्हणून करायचं नसतं, तर जे मिळतंय ते समाजासाठी देण्यासाठी राजकारण करायचं असते. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या गावासाठी किमान 100 कोटीचा निधी आदरणीय शंभूराज देसाई साहेबांनी दिलेला आहे व ग्रामीण भागासाठी किमान 2 ते 3 कोटीचा निधी दिलेला आहे. एवढं दातृत्व नेतृत्व करणारे आमचे शंभूराज देसाई साहेब, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे धैर्यशीलदादा कदम असतील, रामकृष्णजी वेताळ असतील, यांच्या माध्यमातून कराड उत्तरमध्ये हजारो कोटीचा विकास निधी या टाकलेला आहे. मला एवढीच आपल्याला विनंती करायची आहे, आतापर्यंतच्या कालावधीमध्ये आपल्यामध्ये झुंज लावण्यामध्ये आतापर्यंत कराड उत्तरच्या 3 वेळा निवडून गेलेले आमदार पटाईत आहेत, पण आता यावेळेला आपण सगळ्यांनी एक शब्द घेतला होता, धैर्यशील दादा असतील, रामकृष्ण वेताळ असतील किंवा आमचा कुणी शिवसेनेचा उमेदवार असेल तर आपण झुंजायचं नाही, आपण झुंजायचं नाही, तर आपण एकच उमेदवार द्यायचा आणि त्याप्रमाणे आदरणीय राज्याच्या नेत्यांनी एकत्र बसून एकास एकच उमेदवार दिलेला आहे आणि ते विजयाच्या खात्रीपर्यंत नेण्यासाठी आपण सगळे सक्षम आहात, सज्ज आहात. निश्चितपणानं येणाऱ्या 20 तारखेला मनोजदादा विजयी होतील याच्यामध्ये तिळमात्र शंका नाही, कारण माझ्या राजकीय जीवनामध्ये शंकरराव चव्हाण जगताप असतील आणि आजपर्यंत राजकारण असेल बघितलेला उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये आदरणीय मनोजदादांच्यासाठी प्रत्येक गावामध्ये एवढा जनसागर उसळलेला आहे आणि तो जनसागर मनोजदादांना विजयापर्यंत नेण्यासाठी कुठेही कमी पडणार नाही, एवढीच या ठिकाणी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धैर्यशील दादा आणि रामकृष्ण वेताभाऊ, तुम्ही एक आदर्श घालून दिला आम्हाला. 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होण्यामुळं दरेकर साहेब या सर्व कार्यकर्त्यांना एवढा त्रास झाला आणि त्या त्रासामुळं सर्व कार्यकर्ते म्हणत होते गेल्या 3-4 वर्षापासून की तुम्ही एकाच एक उमेदवार फक्त करा, मग आम्ही बघतो. आपले महायुतीचे कार्यकर्ते म्हणत होते ते होतेच, पण ज्या आमदारांच्या मागं जे कार्यकर्ते होते, जे नाराज आहेत त्यांच्या अनेक कामामुळं, ते सुद्धा कार्यकर्ते म्हणायला लागले तुम्ही फक्त एक उमेदवार एकास एक द्या. त्या पद्धतीनं आता आपल्या सगळ्यांच्या इच्छेखातर एकास एक उमेदवार दिलेला आहे श्रेष्ठींनी. आता आपली जबाबदारी आहे सर्व कार्यकर्त्यांची. तुम्ही म्हणत होता एकास एक द्या, आता एकास एक उमेदवार मिळालेला आहे. आणि मनोज दादांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वांनी मनापासून काम करून या निवडणुकीमध्ये आपल्याला महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणायचे, एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. त्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. आपली रजा घेतो.
पण महाराज साहेबांचं विशेष लक्ष उत्तर कराडवरती आहे. आज मनोजदादांच्या सभेसाठी जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघात त्यांना मागणी आहे. महाराज साहेबांनी आलं पाहिजे, 10 मिनिटं भाषण केलं पाहिजे. पण आज एवढ्या व्यस्त कार्यक्रमातनं महाराज साहेब इथे या ठिकाणी आले, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्याला एवढेच ग्वाही देतो, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीनं, की माननीय शिंदे साहेबांची ताकद, शिवसेना पक्षाची ताकद ही मनोजदादांच्या पाठीमागं ठामपणाने या मतदारसंघामध्ये आम्ही सगळे शिवसैनिक उभा करू. महायुतीची ताकद तर त्यांच्या पाठीमागं आहेच आहे, परंतु सगळ्या शिवसैनिकांनी या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनं झोकून देऊन शेवटचं मत त्या पेटीमध्ये पडेपर्यंत, मतदान संपेपर्यंत जागरूक राहून सगळ्या शिवसैनिकांनी तर काम करायचंच आहे, पण महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी काम करायचं आहे आणि पूर्ण बहुमतानं या मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार म्हणून मनोजदादा घोरपडे यांना प्रचंड मताधिक्याने आपण विजय करायचा आहे.
खरं तर मी दरेकर साहेब प्रत्येक या जवळपास 182 गावं या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये आहेत. त्या 182 गावामध्ये पदयात्रा आणि कोपरा सभा घेतलेले. त्याच्या अगोदर मी 2 वेळा या ठिकाणी विधानसभेचं इलेक्शन लढले, परंतु आज या ठिकाणी हे इलेक्शन जनतेनं हातामध्ये घेतलेलं आहे. ज्या ज्या गावामध्ये जाईल त्या त्या गावामध्ये मागं शेकडो हजारो लोक त्या ठिकाणी पदयात्रेमध्ये सामील होत आहेत. परवा आरवीमध्ये जवळपास 1,500 गावातील लोक बाहेर पडले आणि तीच परिस्थिती आज प्रत्येक गावामध्ये या ठिकाणी पाहायला मिळते. जनतेने हे यावेळचं इलेक्शन हातामध्ये घेतलं आणि त्याचं एकमेव कारण आहे, महायुतीवर तर ही मंडळी प्रेम करतायतच, महायुतीनं राबवलेल्या चांगल्या योजना या ठिकाणी लोकांच्या मध्ये तळागाळापर्यंत पोहोचलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी 25 वर्ष जे आमदार या ठिकाणी बसलेले आहेत हे बिनकामाचे आहेत आणि ह्यांच्याकडून भविष्यामध्ये काही एक होऊ शकत नाही, ही धारणा आज या ठिकाणी जनतेची झाली. त्यामुळे या ठिकाणी फार मोठा उठाव आपल्याला झालेला पाहायला मिळतोय. आज सुद्धा यांचं भाषण काय, तर मला अजून विकास करायचा आहे, विकास ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे, मला आणखी आपण 5 वर्ष दिले पाहिजेत. अहो, ह्या जर स्पीडनं गेला तर समोरच्या माणसांना 2000 वर्ष जगावं लागेल आणि मग तुमचा विकास बघावा लागेल, अशी परिस्थिती आहे. आज रहिमतपूरमध्ये आल्यानंतर थोडं बरं वाटतंय, कारण या ठिकाणी विशेष असं प्रेम अजितदादांचं या गावावर होतं. ते सत्तेमध्ये असताना त्यांनी फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी निधी दिला. त्याच पद्धतीनं महायुतीचं सरकार आल्यानंतर जवळपास 2.5 वर्षामध्ये जवळपास या ठिकाणी 100 कोटी रुपये आतापर्यंत आपल्याला महायुतीने दिलेले आहेत. त्यातले 50 कोटीची कामं सुद्धा या ठिकाणी झालेली आहेत. अशा पद्धतीनं जर आजूबाजूला बघितलं तर या ठिकाणी आम्ही जवळपास 580 कोटी रुपयाची अंतर्गत विकासासाठी बजेट असेल, 25-15 असेल, जिल्हा नियोजन असेल, या माध्यमातून आजपर्यंत कामं केलेत आणि जवळपास 480 कोटीचा पाटण पंढरपूर रोड सुद्धा या ठिकाणी आम्हाला या महाराष्ट्र शासनानं दिलेला आहे, जो कराड उत्तरमधून जास्तीत जास्त तो रस्ता जातोय. अशा पद्धतीने आम्ही कुठेही जरी सत्तेत नसलो तरी या ठिकाणी आमचा पक्ष सत्तेत आहे. एवढ्या एका विषयावर आम्ही या ठिकाणी निधी आणण्यामध्ये कुठेही कमी पडलेलो नाही. आज प्रत्येक ठिकाणी काय बोललं जातंय, तुम्ही जर मतदान केलं तर आम्ही असं करू, आम्ही तसं करू. इथं आलेल्या एकावर सुद्धा आमचा दबाव नाही, काय कोणावर दबाव आमचा. ही सगळी आलेली मंडळी प्रेमाने या ठिकाणी आलेली आहे. परंतु ह्यांच्याकडं दम देऊन गाडीत बस, सभेला चल. पण आज जर तुम्ही बघितलं, दादांनी इथं सांगितलं, सगळी चर्चा मी इथं आल्यापासून ऐकतोय रहिमतपूरमध्ये. अहो म्हणले शरद पवार साहेब इतका हुशार माणूस आहे, कुठे बी वेळ वाया घालवत नाही. त्यामुळं कराड उत्तरमध्ये आता वेळ देऊन अजिबात काय उपयोग होणार नाही. इथं फक्त आता लीड मोजणं एवढंच बाकी आहे, बाकीचं काही विषय राहिला नाही.
अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी तयार झालेली आहे. आज या विभागामध्ये बऱ्याच वेळा सांगितलं जातं की धोमच्या कॅनॉलचं पाणी या ठिकाणी महेश शिंदे आमदार आहेत पलीकडं आणि पुढं ते पाणी येऊन देणार नाहीत, मनोज घोरपडे त्यांचे मित्र आहेत. अरे मित्र मित्राला पाणी देणार का पाणी अडवणार? तुम्हाला गेल्या अख्ख्या वर्षात या ठिकाणी 3 रोटेशन आली, ती सुद्धा आम्ही आमच्या ताकदीवर आणली. तुम्ही कुठंही एक शब्द बोलायला गेला नाही. पण इथून पुढच्या काळामध्ये धोम धरणामध्ये ज्या वेळेला या कालव्याला पाणी सुटेल त्यावेळेला आर्वीपर्यंत बास म्हणेपर्यंत पाणी मिळेल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. 23 तारखेनंतर आज एक्सप्रेस कॅनलवरची कनेक्शन तोडायची वेळ आली गेल्या वर्षी, त्यावेळेला सन्माननीय आमदारांच्याकडे इथली बरीचशी लोक गेली. त्यांनी सांगितलं तुम्ही कुठंतरी रस्ता रोको करा, आंदोलन करा, मी येतो, भेट देतो. ती माणसं तशीच माझ्याकडे आली. तिथनंच अधिकाऱ्याला सांगितलं एका सुद्धा कनेक्शनला हात लावायचा नाही. कुणाचं रहिमतपूर मधलं कनेक्शन तुटलं का? आज आम्ही आमदार नाही, आमदार झाल्यानंतर तर अजिबातच कोणाचा घास नाही. त्यामुळे असल्या भूलथापा ही जी काय आता इकडं धोमची पाणी संघर्ष समिती आहे ती इकडं त्यांच्या माध्यमातून अफवा उठवायची चालली की असं होईल पाण्याचं, तसं होईल. अरे तुमच्याकडे गेल्या वाठारच्या शेतकऱ्यांनी विचारा, त्यांना सुद्धा हीच सांगितलं होतं. त्यांचे बी कनेक्शन तोडायला अधिकारी गेले होते. ते पाणी वर जायना, मोटर कमी चालतायत, कनेक्शन तोडले पाहिजे, 4 महिन्याचा परवाना आहे. त्यांच्याकडे गेलं म्हणल्यावर 4 महिन्याचा परवाना आहे तुमचा, एक तर कनेक्शन तोडू द्या, नाहीतर वाठारच्या चौकात नाहीतर रहिमतपुरात रस्ता रोको करा, मी येतो तिथं. ती माणसं परत माझ्याकडे सातारला आली. तिथनंच अधिकाऱ्यांना फोन लावला तर म्हणले 4 महिन्याचा परवाना आहे. अहो म्हटलं दुष्काळ 4 महिन्याचा झाला, पूर्वीपासून 4 महिन्याच होता का ह्या वर्षी झाला? तर नाही, पहिल्यापासून होता. मग मागं जे तुम्ही 4 महिन्यापेक्षा जास्त पाणी दिलं त्याची तरी चौकशी लावायला लागेल, नाही तर हाय असं चालून द्यायला लागेल. त्या शेतकऱ्यांना तुम्ही विचारा, त्यात बरीचशी राष्ट्रवादी सुद्धा मंडळी होती. त्यांनी सांगितलं या ठिकाणी ज्या वेळेला विधानसभेचं इलेक्शन असेल त्यावेळेला ही जी काय आम्ही मंडळी आहे ज्यांचा तुमच्यामुळं 1,500 2,000 टन ऊस या ठिकाणी वाचला आहे, या ऊसाला या ठिकाणी तुमच्यामुळं आम्हाला पाणी मिळतंय. येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही 100% वाठारमध्ये किती लीड आहे ती तुम्ही मोजा. परवा दिवशी आमच्या रिसोडमध्ये सांगितलं, म्हणले तुम्ही मनोज दादाला तर निवडून देणार आहे, गाव अख्खं गोळा झाले, मागं काकांचा गट आहे, काँग्रेस आहे, रयत क्रांती संघटना आहे, रयत <clears throat> कराडची काकांची संघटना आहे, त्याच पद्धतीने शिवसेना आहे, उबाठा आहे, सगळीच आहे, 100% मनोज दादा निवडून येणार आहे. पण परत ऊस कुठं घालाला?
त्यांनी सांगितलं या ठिकाणी कोपर्डे लिंक कॅनॉल जर मनोज दादानं जोडला नसता तर ऊसच आला नसता. आणि ज्याला ऊस आणायचं माहिती आहे त्याला न्यायचं बी 100% माहिती आहे. आम्ही त्यांच्या कारखान्याला ऊस घालू, तुम्ही तसली आम्हाला धमकी देऊ नका. अरे इथं आता जरंडेश्वर आहे, इथं आता शिवनेरी नवीन झालाय, पलीकडं जयवंत शुगर आहे, इकडं धैर्यशील दादाचा आहे, पलीकडं माझा आहे. तुमचं कोणाचं असलं तर सांगा, म्हणजे आम्ही न्यायला लावतो ऊस. म्हणजे अशा पद्धतीनं दम देणं एवढं याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही, चांगलं काय सांगण्यासारखं काहीच नाही. आणि आज जर आपण बघितलं तर ही जी काही निवडणूक आहे ती आज लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे, 100% यश आहे. आणि रहमतपूरकरांना तर मी काही सांगायची गरज नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यात लाडका जावई या गावचा मी आहे. आणि जावई आमदार होतोय, आमदारकीचं स्वप्न रहमतपूरनं बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, पण ती जावयाच्या रूपाने ह्या वेळेला 100% रहिमतपूर पूर्ण करणार आहे. आणि त्यामुळे आज या ठिकाणी एवढा मोठा जनसागर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला आपलं कमळ चिन्ह आहे, ते या समोर 2 नंबरला आपलं चिन्ह आहे, ते या ठिकाणी आपण अतिशय यावेळेला जोर से दबाने का है, क्योंकि एक कमळ दो आमदार बनाने वाले हैं कराड उत्तर में, आणि तुमच्या घरातले असणार आहेत. आज त्यांचा 1 नंबर बऱ्याच ठिकाणी पोस्टरवर लय मोठा दिसतोय, पण ती 1 नंबर जी आहे ना ते या पश्चिम महाराष्ट्रात 1 नंबर न पडणार आहेत, म्हणून त्यावेळेला ह्या वेळेला त्यांना 1 नंबर दिलाय. येणाऱ्या 20 तारखेला कमळाच्या चिन्हासमोर बटन दाबा आणि 23 तारखेला सगळ्यांनी कराडला गुलालात या, एवढंच या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा 2014ला लढलं, 2019ला लढलं. मनोज दादांनी धैर्यशील कदमांची मताची बेरीज केली तर ती बाळासाहेब पाटलाच्या पेक्षा जास्त जाते. आता तुम्ही भांडू नका आणि एकास एक उमेदवार द्या, एकास एक उमेदवार द्या. आणि म्हणून तुमची दुसरी मागणी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मीटिंग मध्ये मान्य केली आणि पहिला प्रश्न विचारला की मी नाव घेतलं तर दुसऱ्यांनी मदत करेल का? पहिल्यांदा आम्ही तिघांनी सांगितलं, मी सांगितलं, मनोजदादांनी सांगितलं, वेताळ साहेबांनी सांगितलं की साहेब तुम्ही कोणाचं पण नाव घ्या, ज्याचं नाव घ्याल त्याचं निवडून आणायची जबाबदारी आमची. मी पण ताकदीनं नाव घेतलं, मी पण म्हणलं ठीक आहे, कारण मला वाटत होतं मला तिकीट मिळेल म्हणून. ठीक आहे म्हणलं, मनोज दादा म्हणलं ठीक आहे घ्या कुणाचं म्हणलं. आणि तिघांनी पण साहेबांच्यावर निर्णय सोपवला आणि साहेब म्हणले धैर्यशील दादा यावेळी आपण मनोज घोरपडेंना तिकीट देऊया.
आता शब्द दिला होता, नाही म्हणता आलं नाही, परंतु तिकीट जाहीर झालेल्या दिवसापासून आम्ही कुणाच्या फोनची वाट बघितली नाही, कुणाच्या निरोपाची वाट बघितली नाही. उमेदवार मनोज घोरपडे नसून उमेदवार धैर्यशील कदम आहे म्हणून त्या दिवसापासून कामाला लागलो. आणि आज कराड तालुक्यातली उंडाळकर रयत गट असेल, काँग्रेसचा गट असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, रयत क्रांती संघटना असेल, RPI असेल, सगळे महायुतीचे कार्यकर्ते आणि कोरेगाव तालुका आणि कराड तालुक्यामध्ये राष्ट्रवादी अजितदादांचे कार्यकर्ते एकमेकाच्या हातात हात घालून कामाला लागले. आणि साहेब तुम्हाला खात्री देतोय, छत्रपती उदयन महाराजांच्या साक्षीनं खात्री देतो, शब्द देतो, आम्ही जबाबदारी घेतली मनोज दादांना निवडून आणायची. आणि येत्या 20 तारखेला चमत्कार होणार आहे. परवा रहिमतपूरमध्ये सभा झाली आणि शरद पवार साहेब पोहोचले नाही, बरोबर ना? का पोहोचले नाही तो काल? कारण शरद पवारांना कळलं, त्यांना आयबीनं रिपोर्ट दिला, साहेब तुम्ही काही रहिमतपूरला जाऊ नका, ती सीट पडणार. साहेब तुम्ही रहिमतपूरला जाऊ नका, तुमचा बाळासाहेब पाटील पडणार आहे. आणि म्हणून साहेब या ठिकाणी आले नाही. ही लक्षात ठेवा. पवार साहेब सूचना देतात का नाही? ती सूचना आपल्याला दिलेली आहे. आता नेटाने कामाला लागायचं. साहेब या मतदारसंघामध्ये 1000 कोटीची विकास कामं तुम्ही दिलीत आम्हाला. किती? 1000 कोटीची. थोडी थोडकी नाही, विकास कामाच्या जोरावर आम्ही आहे. नुसतं मत नाही मागत, प्रत्येक गावात विकासाला निधी टाकलाय. आणि म्हणून या ठिकाणी आपण सगळ्यांनी या महायुतीला आशीर्वाद द्यावा एवढीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पण एक सांगतो, तुमचं सगळ्यांचं ऐकलंय, तुमचं सगळ्यांचं ऐकलंय, आम्ही ऐकलंय, नेत्याने ऐकलंय. आता मनोज दादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोज दादांना निवडून आणायची जबाबदारी कुणाची? मनोज दादाचं चिन्ह कुठलं? मनोज दादाचं चिन्ह कुठलं? उद्या मतदान कुठल्या चिन्हाला करायचंय? कुठल्या चिन्हाला मतदान करायचंय? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा, धन्यवाद. यानंतर
मग अजितदादांसारखा एखादा चांगला नेता, त्यांनी सुद्धा एक विचार घेतला की आपण आता ह्यांच्याबरोबर राहिलो, पवार साहेबांबरोबर आणि ह्या लोकांबरोबर राहिलं तर कुठली प्रगती होणार नाही. आजपर्यंत राहिलो, नाईलाज होता आणि त्यांनी चांगला निर्णय घेतला आणि बाहेर पडले. तीच अवस्था झाली संपूर्ण आपल्या एकनाथ शिंदे साहेबांची. यांच्या सर्वांच्या मनात एक जर काय कॉमन असेल किंवा एक जर केंद्र एक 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 विचार असेल तर तो लोकांचा प्रति आदरभाव व्यक्त करण्याचा केला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिले त्यांच्यापर्यंत योजना पोचल्या गेल्या पाहिजे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाशी एक विचाराने एकत्र आलेली ही महायुती आहे, कुठल्या स्वार्थाने एकत्र आली नाही. असंच या संपूर्ण काल वाईच्या सभेत मला कळत नाही की व्यासपीठावरती पवार साहेब आले, माझे मित्र सध्याचे आमदार आणि उद्याचे सुद्धा भावी आमदार मकरंद आबा, मग कोणीतरी अशीच आता त्यांनी खिशातनं, मला माहिती आहे सगळ्यांच्या सगळ्या खाडा म्हणजे सगळ्या खोडी मला माहीत आहे, एकच आपली चिठ्ठी काढायची, पण मी सांगतो ही चिठ्ठी मला येताना एकाने दिली असं ते म्हणाले. आणि मग कोणतरी म्हणालं तिथं त्या सभेत की ह्या गद्दारांचं काय केलं पाहिजे, ह्या गद्दारांचं काय केलं पाहिजे पवारसाहेब. तर पवारसाहेबांनी उत्तर काय दिलं माहीत आहे? त्यांना पाडा पाडा आणि पाडा. आव ह्यांनी प्रगतीच्या मार्गाने चालणारा पक्ष भारतीय जनता पक्षाबरोबर त्या पाठीशी गेले, कारण की त्यांना माहीत आहे की आज आपल्याला लोकांसाठी आपण सेवाभावी वृत्तीने आपण काहीतरी करणं गरजेचं आहे. मग जवळपास 50-55 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, तुम्ही पण सत्तेत होता. मग हे अजितदादा किंवा मकरंद आबा किंवा एकनाथ शिंदेना लागू होत नाही, हे लागू होतं तुम्हाला, कारण की 55 वर्ष तुम्ही लोकांच्या भावनाशी खेळवाड केला. मग आम्ही काय म्हणलं पाहिजे की महाविकास आघाडीला पाडा पाडा आणि पाडा, कारण ह्या लोकांकडनं त्यांच्या ऐन तारुण्यात जे पवार साहेबांनी केलं नाही तर आता त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे त्यांच्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती अन्यायसारखं केल्यासारखं होईल. आज या ठिकाणी आपल्याला माहीत आहे समोरचे जे उमेदवार आहे बाळासाहेब पाटील असतील असं वाटतंय, कारण की मला माहीत नाही बरेच उमेदवार आहेत, त्यापैकी जे कोण असतील ते, पण आज 25 वर्ष ते आमदार असताना ह्या संपूर्ण मतदारसंघाचं संपूर्ण माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी त्याच्याबद्दल भरपूर सांगितलं की हे झालं नाही, ते झालं नाही, ते सांगण्याची आवश्यकता पण नाही. मनोज दादा, धैर्यशील दादा आणि रामकृष्ण वेताळ हे तुम्ही कोणी वासुदेव काका तुम्ही सांगण्याची पण गरज नाही. जेव्हा आपण सगळे फिरतो आपल्याला माहीत आहे काय विकास झाला. विकास अजिबात झाला नाही तर या 25 वर्षात फक्त भकास झाला. मनोज दादा एवढंच सांगतो. हे म्हणतात की एकदा आता यावेळेस मला निवडून द्या म्हणजे षटकार होईल. मनोज दादा बॅट व्यवस्थित हातात घ्या आणि असं षटकार मारा की ह्या मतदारसंघाच्या बाहेर आउट ऑफ बाउंड गेले पाहिजे. पुन्हा या मतदारसंघाचा विचार पण त्यांनी केला नाही पाहिजे. हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. प्रत्येक वेळेस तुतारी तुतारी तुतारी. हा एवढे 50-55 वर्ष ठीक आहे, त्यावेळेस चिन्ह नव्हतं, आता तो तुम्ही घेतलंय. यांनी तुतारी कसली वाजवली तर आश्वासनाची तुतारी. आम्ही हे करू ते करू, हे करू ते करू, केलं तर काहीच नाही. चोराच्या उलट्या बोंबा यांची अशी अवस्था आहे. त्यामुळे फार यांच्याकडे लक्ष देऊ नका, किंबहुना त्यांना घाय पण भरू नका. आज महाविकास आघाडी हे एकत्र येण्याचं कारण एकच आहे की आपल्याला सत्ता हस्तगत करायची, ते त्यांच्याकडनं जमणार नाही. ते.